गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यास आता विधानसभेचे वेध लागले असून ऑक्टोबरच्या साधारणतः पहिल्या पंधरवड्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागेल असे म्हटले जात आहे. Madha Vidhansabha मतदारसंघात आतापासूनच विधानसभा निवडणुकीचे उमेदवार कोण याचे वेगवेगळ्या नावांसहित चर्चा रंगताना दिसून येत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील होळे येथे आलेलो आहोत. Madha Vidhansabha मतदारसंघातून विद्यमान आमदार Babandada Shinde यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे मैदानात उतरणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर एकीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे Abhijeet Patil, दुसरीकडे शिवतेजसिंह मोहिते पाटील, शिवाजी कांबळे, याचबरोबर संजय पाटील घाटणेकर अशी अनेक नावे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून चर्चिली जात आहेत, त्यांच्या समर्थकांकडून पुढे आणली जात आहेत. आज या विधानसभा मतदारसंघाचा 2007ला पुनर्रचना झाल्यानंतर पंढरपूर तालुक्यातील या 42 गावाचा समावेश हा Madha Vidhansabha मतदारसंघात करण्यात आलेला होता. या विकास कामांच्या जोरावर आतापर्यंत 3 वेळा इथल्या जनतेने मला साथ दिली आहे अशी भूमिका आमदार Babandada Shinde मांडताना दिसून आले होते. नुकतेच आढीव येथे झालेल्या एका कार्यक्रम प्रसंगी त्यांनी आपले पुत्र रणजितसिंह शिंदे यांना एकदा संधी द्यावी असे आवाहन देखील आता मतदारांना केल्याचे दिसून येत आहे. आज आपण ओळे या ठिकाणी आलेलो आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. कामांबाबत बरीचशी इथे चर्चा होताना दिसून आली होती Babandada Shinde यांच्या. आता या ठिकाणी रणजित भैया शिंदे उमेदवार असतील असं म्हटलं जात आहे. काय सांगाल तुम्ही की इथल्या विकास काम बबनदादांनी केलेले विकास कामांचं जे माप आहे ते रणजित भैयांच्या पदरात टाकतील?
इथली जनता 100% शिंदे कुटुंबाच्या मागे राहील आणि रणजित भाईंच्या पदरात या गावची जनता माप टाकेल, कारण गेल्या 2 वर्षापासून या गावाला त्यांनी 1.75 कोटीची जलजीवनची योजना दिलेली आहे. आता 4.25 कोटीचा होळीकोक नदीचा रस्ता दिलेला आहे. ग्रामपंचायत कार्यालयाचं 28 लाखाचं काम या ठिकाणी दिलेलं आहे. हनुमान मंदिरासमोर 19 लाखाचं सभामंडपाचं काम दिलेलं आहे. मला वाटतं जवळजवळ मी या गावचा 2 वर्ष झालं सरपंच असून माझ्या 2 वर्षाच्या काळात जवळपास 10 कोटीचा निधी माननीय दादांनी या गावाला दिलेला आहे.
आणि कारखानदारीच्या म्हणजे ऊसाच्या बाबतीत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात म्हणजे साखर कारखानदारीचं त्यांचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सहकार्य आहे आणि सामान्य नागरिकांना इतर नागरिक सुविधा पुरवून त्यांचं सहकार्य असल्यामुळं निश्चितपणाने या गावातून शिंदे परिवाराचा कोणीही कॅन्डिडेट असला तर कॅन्डिडेट बघून मतदान केलं जाईल अशी आमची तर अपेक्षा आहे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या 42 गावातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठं मताधिक्य मिळालेलं होतं. जवळपास 15,000 इतके मताधिक्य या 42 गावातून मिळालेलं होतं. आता ही निवडणूक पक्षावर महत्वाची, पक्षासाठी महत्वाची ठरेल, पक्ष महत्वाचा ठरेल की व्यक्ती महत्वाची ठरेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, लोकसभेला एक लाट तयार झाली की बीजेपीच्या विरोधात, पण यावेळेला आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पाठीमागील निवडणुका बघितल्या तर ठराविक विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणचा उमेदवार बघितला जातो, त्या उमेदवाराचं काम बघितलं जातं आणि ते उमेदवार बघून जनता या ठिकाणी कोणाला निवडून द्यायचं, त्या पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा माढा मतदारसंघ असेल ह्या भागात इथली जनता ही उमेदवाराचं काम बघून आणि चांगला उमेदवार बघूनच या ठिकाणी मतदान करते.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil हेही या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. एकीकडे मोहिते पाटील यांच्या नावाची चर्चा उमेदवारीसाठी, अनेक नावं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून येत आहेत, तर Abhijeet Patil हे अपक्ष उभारणार की आणखी कुठल्या पक्षाकडून हे अजून गुलदस्त्यात आहे. अशा वेळी या दोन युवा नेत्याबरोबरच ही तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे असंही म्हटलं जात आहे. काय वाटतं याबाबत, काय लोकांच्या भावना नक्की या दोन उमेदवारांकडून काय आहे?
नाही, माढा मतदारसंघामध्ये कमी कालावधीत Abhijeet Patil हे माढा मतदारसंघात 2 नंबरचे प्रबळ दावेदार ठरतील, पण विजयाकडे जर वाटचाल म्हणलं तर जनतेचा कल रणजितभाई शिंदेकडे असेल.
तिरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. लक्षात घ्या की एकीकडे Abhijeet Patil जे या 42 गावाचं प्रतिनिधित्व करत माढ्यात जाणार आहेत मते मागणीसाठी, दुसरीकडे रणजित भैया शिंदे हे आमदार Babandada Shinde यांचे पुत्र मैदानात उतरणार आहेत, तर तिसरीकडे शरदचंद्र पवार पक्षाकडूनही उमेदवार उतरणार जाण्याचे चिन्ह आहे. अशा वेळी इथल्या केलेल्या विकास कामांच्या बळावर इथली घोळ्याची जनता कोणाला साथ देईल असं तुम्हाला वाटतं?
रणजित भैयांना साथ दिली, कारण त्यांनी आम्हाला या गावात बरेच सहकार्य लय कामं केली. ज्या ज्या वेळेला ज्या जे आमचे सरपंच असतील आणि काय कार्यकर्ते असतील जेव्हा भेटतील त्या त्या वेळेला ते मागील ती कामं त्यांनी गावाला दिली. एकही एकदाही सुद्धा पाठीमाघारी पाठवलं नाही. आता खासदारकीचा विषय झाला, कालच्या बारीचा खासदारकीचा विषय वेगळा होता आणि आमदारकीचा विषय वेगळा आहे. जरी समजा तुतारी कोणी त्यांना जर चिन्ह नाही मिळलं, घड्याळ मिळलं किंवा अजून काय झालं तरी पण ती वैयक्तिक जनसंपर्कामध्ये जास्त आहेत, बबनदादा जास्त आहेत. पहिले आपण एक एक किलोमीटरवर बोगदा म्हणजे 16 किलोमीटरवर बोगद्यातनं पाणी नेऊन त्यांनी आज गेलं, मंत्रीपद त्यांनी दावलं, पण जनतेचं काम केलं त्यांनी. तसंच आज आपल्या तालुका फुटल्यापासून सुद्धा आज तिसरी टर्म असं मला वाटते, तिसऱ्या टर्मला सुद्धा त्यांनी चांगली कामं गावातली केली. ती कुणाला नाराज केलं नाही किंवा काय तू माझ्या पार्टीचा नाही, तू त्या पार्टीचा आहे, तुझा असा आहे तसा आहे. आणि 10 दिवसाला ऊसाचं पेमेंट होते, चांगलं होते. ऊस बी वेळेवर लोकांचा नेऊन त्यांना पैसे बी वेळेच्या वेळेला दिलेत. ट्रॅक्टरवाले असतील, कामगार असतील, सगळ्यांचं काही कुठली तक्रार नाही. म्हणजे आता आता कोण उमेदवार असतील, कोणी उभा राहणार, त्याला काय आता लोकशाही आहे. आणि खासदारकीच्या टायमाला मोहिते पाटलाला आणणं ही गरजेचं होतं, कारण सोलापूर जिल्ह्यात एवढं फार मोठं मोहिते पाटील घराणं नसल्यामुळे नुकसान झालं होतं, त्यामुळे ते आणणं महत्वाचं आहे. त्याचा थोडा पर्याय आपल्याला ह्या वर्षी बघायला मिळाला आम्हाला, म्हणजे आम्हाला नदीकाठच्या गावाला की पुराचं नियंत्रण नियोजन ते असल्यामुळं 3 वेळा पूर आला आपल्या ह्या औंढा नदीला. ते तिन्ही वेळेला त्यांनी समान लाख सव्वा लाख लाख सव्वा लाख पण नदीच्या पात्रातनं पाणी बाहेर पडू दिलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना फारसं लई नुकसान झालं नाही. खासदार तीच योग्य आहेत आणि आमदार योग्य, बबनदादाचं पोरगाचं किंवा बबनदादाच योग्य आहे.
बबनदादांनी केलेल्या कामाचं जे काही फलित आहे ते रणजित भैया शिंदे यांच्या पदरात टाकतील.
टाकणार टाकणार आमचं गाव निश्चितपणाने लीडवर जाणार गाव. म्हणजे कुठल्याही चिन्हावर लढवू द्या निवडणूक, अपक्ष लढवू द्या किंवा कुठल्याही चिन्हावर जर लढवलं तरी बबनदादाची जी कामाचं काम आहे त्या कामाचं निश्चितपणानं फळ Ranjit Shinde यांना मिळणार ही त्याची 100%.
आपल्या भागामध्ये पहिल्यापासून व्यक्ती केंद्रित राजकारण होतं. पक्षाकडे बघून कोणी मत देत नाही. जो व्यक्ती आहे व्यक्तीकडे बघून मतदान केलं जातं. आतापर्यंत तर इतिहास आहे पंढरपूर माढ्यामध्ये. आता बबन दादा तसं बघायला दादांची कामं ह्या भागात खूप आहेत. विकास कामं दादांचं हे रस्ते दिसतील गावामध्ये. मला वाटते 5-10 कोटीची कामं तर दादांनी ह्या 5 वर्षामध्ये तर ह्या गावाला दिली आहेत. पाण्याचा असेल सगळ्या प्रश्न दादांनी ह्या ठिकाणी सोडवलेत. त्याचप्रमाणे Abhijeet Patil सुद्धा या ठिकाणी जड जाऊ शकतात. चांगल्या कारखानदाराला ऊस चांगला दिला आबांनी पण, त्यामुळे ह्यावेळेस सांगू शकत नाही काही.
परंतु तुतारीचा उमेदवार Abhijeet Patil असतील का याबाबत बी शंका उपस्थित केली जाते. कदाचित ते अपक्ष असतील असं म्हटलं जाते. अशा वेळी दोन चेअरमन, एक दूध संघाचे चेअरमन आणि एक विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन, या दोन युवा नेत्यांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. अशा वेळी आपल्याला काय वाटतं, इथल्या नागरिकांच्या भावना काय आहेत की इथल्या खरोखरच विकास कामं करण्यास त्यांनी Babandada Shinde यांनी आमदार म्हणून भूमिका बजावली?
नाही, दादांनी भूमिका चांगली बजावलेली आमदार म्हणून. Abhijeet Patil या ठिकाणी स्ट्रॉंग आहे त्या मानानं. वैयक्तिक बबन दादा चांगले आहेत. ज्यावेळेस बबन दादा आणि अभिजित पाटील टक्कर लागेल त्यावेळेस दादा जड होतील, पण रणजित भाई आणि अभिजित पाटलाची टक्कर जर लागली तर Abhijeet Patil ऐकणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून अनेक नावं चर्चेली जात आहेत. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचं नाव चर्चेत आहे. त्यानंतर संजय पाटील घाटणेकर आहेत. मागील वेळचे शिवसेनेचे उमेदवार संजय कोकाटे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. त्याचबरोबर शिवाजी कांबळे यांचीही नावं चर्चेत आहेत. तर ह्या लोकांच्या नावांचा विचार केला असता ह्या दोन उमेदवाराबरोबरच हे तिसरे उमेदवार मैदानात असणार आहेत, काय वाटतं याबाबत?
तसं गेल्या वेळेस बघितलंच आपण, काय एवढा फरक पडत नाही. इतर उमेदवार जरी असले तरी दुरंगी लढत ह्यात बऱ्यापैकी.
पण ते तुतारी चिन्हावर लढू शकतात, अशा वेळी काय होईल असं वाटतं?
तरी पण नाही काय फरक पडणार तुतारीवर जरी लढलं तरी.
तर आज या भागामध्ये तुमच्या गावाची जी काही विकास कामांची मागणी होती, अपेक्षा होती, ती पूर्ण करण्यास एक आमदार म्हणून बबनदादा यशस्वी ठरले असं वाटतं?
ठरले.
या गावात कामं केलीत त्यांनी?
हो, भरपूर किंवा कामं केली.
ज्या ज्या वेळेला इथल्या काही समस्या वगैरे तुम्ही मांडण्यासाठी गेला त्याला दाद दिली किंवा ते प्रश्न सोडवलेत असं मग आता दादांच्या आव्हानाला हे गाव प्रतिसाद देतो रणजित भाईच्या मागे
सोडवलेत प्रश्न. दिली की बायाला, बायाला देणार की सर, 100% देणार.
या ठिकाणी मोहिते पाटील हेही उमेदवार असू शकतात. नुकतंच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. मग आता रणजित भाईला मताधिक्य मिळेल असं वाटतं तुम्हाला?
रणजित बायाला मिळणार की मतदान.
विकास कामांची देखील होळ्यातल्या चर्चा होत आलेली आहे. तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेताना इथले विकास कामं करण्यात आमदार Babandada Shinde यांनी कुठलीही कसर सोडली नाही असं म्हटलं जातं, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. परंतु ज्या वेळेला समोर मोहिते पाटील, संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे असे तुतारीकडून प्रबळ दावेदार उमेदवार मैदानात असतील आणि एका बाजूला Abhijeet Patil हे उमेदवार असतील, अशा वेळी रणजितभैया शिंदे यांचा या मतदारसंघात, या परिसरात निभाव लागेल असं.
सध्या कसं आहे, बबनदादांनी कामं केलेले आहेत, परंतु काही सर्व कामं झालेली नाहीत मतदारसंघातली किंवा आपल्या गावातली. काय ठराविक कामं झाली ते काय ठराविक वाडी वस्तीला अजून भरपूर कामं शिल्लक आहेत. पण महत्वाचा विषय काय आहे की जिल्ह्याला नेतृत्व नाही मेन. जसं विजयदादा होतं तसं पण दुसरं नेतृत्व कोणी झालं नाही. 15 वर्ष झालं जिल्हा मागास आहे. त्याच्यासाठी मोहिते पाटील असणं ही गरजेचं आहे, सध्या महत्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे जिल्ह्याला त्यांचं नेतृत्व असल्याशिवाय दुसरं कोणीही नेतृत्व करू शकत नाही, हे सिद्ध झालेलं आहे. त्या 15 वर्षात दुसरं कोणी सुद्धा असं हे केलं नाही की बाबा आपल्या जिल्ह्यासाठी नेतृत्व. पालकमंत्री सुद्धा ह्यांना घेता आलं नाही या 10 वर्षात. बाहेरनं पालकमंत्री द्यायची गरज भासली इथं सध्या.
मग आता विधानसभेच्या रणांगणामध्ये, मैदानामध्ये शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचंही नाव चर्चेत आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधून अनेक नावं शरद पवार गटाकडून पुढे आणली जात आहेत.
अशा वेळी रणजित भैया शिंदे यांना बबनदादांनी या परिसरात केलेल्या विकास कामांच्या बळावर मताधिक्य मिळालं असं वाटतं तुम्हाला?
रणजित भैयाला मताधिक्य मिळणं जरा कठीणच जाणार आहे, कारण नौका उमेदवार आहे. दादा असतील ती विषय वेगळा, परंतु शिवबाबा असणं नवीन युवा तडफदार आणि त्यांचं संपूर्ण Maharashtra भर वलय आहे मोहिते पाटील घराण्याचं, त्यामुळे शिवबाबा असतील किंवा त्यांच्या घरात मोहिते पाटील कुटुंबातलं कुणीही असू द्या, जिल्ह्याच्या विकासासाठी तीच पाहिजेत सध्या.
परिसरातील जो विठ्ठलराव शिंदे कारखाना युनिट क्रमांक 2 आहे, तर त्या कारखान्याच्या माध्यमातून या भागातील अतिरिक्त ऊसाचा प्रश्न, त्याचं गाळीप आणि त्याला चांगला दर देण्यात आमदार Babandada Shinde आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी चांगली भूमिका पार पाडली असल्याची भावना ऊस उत्पादक व्यक्त करताना दिसून येतात. जो कारखाना लिलावात निघाला होता, भंगारात जाणार होता, तो कारखाना विठ्ठलराव शिंदे कारखान्याने चालू करून या भागातील हजारो टन, हजारो एकर ऊस गाळपास नेला. त्या पद्धतीने तिथे रोजगारांच्या संधी उपलब्ध करून दिल्या असे म्हटलं जातं. मग ह्याचा काय फायदा या परिसरात होणार?
ऊसाचा प्रश्न मिटला, कारखाना आहे म्हणल्यानंतर ऊस नेणारच आहे, कुणी जरी असलं, विठ्ठल असू द्या किंवा विठ्ठलराव शिंदे असू द्या किंवा साकार महर्षी असू द्या, कुणीही झालं तरी ऊस नेणारच आहे. ते काय बंद ठेवायसाठी कारखाना त्यांनी काढलेला नसतोय.
पण ज्या वेळेला अतिरिक्त ऊसाचा प्रश्न होता तर या वेळेला ऊस कुठं घालवायचा अशा चिंतेत असतानाच हा कारखाना सुरू होऊन त्या कारखान्याला मोठ्या प्रमाणात गाळप झालं, चांगला दर दिला, त्यामुळे या परिसरातील ऊस उत्पादक दादांच्या पाठीमागे असं म्हटलं जातं. अशा वेळेला काय वाटतं
त्यावेळेस त्यांनी प्रत्येक गावचं, ह्या 42 गावचं असू द्या किंवा कुठल्याही गावचं असू द्या, शेतकऱ्याचं जे काय दुःख आहे ते वाटून घेतलेलंच आहे, त्यात काय वाद नाही. परंतु बाकीच्या गोष्टी नुसता कारखाना किंवा ह्या गोष्टी चालत नाही, बाकीच्या बी गोष्टी बघितल्या पाहिजे सगळ्या.
पडलेत असं तुम्हाला वाटतं?
आमच्या इकडं कोळवली वस्ती रस्ता आहे तिकडचा, दादांनी एकदा पूर आल्यानंतर आलते भेट द्यायला तिथं, बाबा त्या लोकांना तिथं अडचण येते, पाणी आले की पहिले तिथे येते, त्या लोकांना बाहेर येता येत नाही, म्हणून त्यावेळेस तिथे येऊन त्यांनी स्वतः सांगितलं होतं की बाबा मी रस्ता करून देतो तुम्हाला डांबरी, त्याच्यावर काही केलेलं नाही, फक्त त्याच्यावर एकदाच खडीकरण आणि मुरमीकरण केलेलं आहे, काय नाही त्याच्यावर.
त्यानंतर पुन्हा मग आता हे जे उमेदवार आहेत, अनेक इच्छुक नावं पुढे येत आहेत, तर मागील या 3-4 वर्षामध्ये या परिसरातील समस्या अडचणी जाणून घेण्यासाठी हे लोक कधी तुमच्या भेटीसाठी आले?
एक वर्ष झालं सध्या मोहिते पाटील कुटुंबीय ह्या गावाशी निगडीत किंवा काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर संपर्कात आहेत. सध्या चालला आता Abhijeet Patil सुद्धा आहेत, त्यांचं बी काय असं हे नाही, त्यांचं उलट अभिजित पाटलाचं अभिनंदन केलं पाहिजे. शेतकऱ्यांचं त्यांनी खरं वाटून घेतलं काय, तर ऊस दराची कोंडी त्यांनी पहिल्यांदा फोडली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
आज अभिजित पाटलांनी 3500 रुपये इतका मोठा भाव जाहीर केल्यामुळं तिथं उच्चांकी दर जाहीर केल्यामुळे या माढा मतदारसंघातील बरोबरच पंढरपूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे. अशा वेळी Abhijeet Patil हेही उमेदवार असणार आहेत, मोहिते पाटील हेही उमेदवार असणार आहेत आणि रणजितसिंह शिंदे हेही उमेदवार असणार आहेत. तर ह्या वेळेला ऊस दर त्याचा प्रश्न महत्वाचा ठरेल की रखडलेली विकास कामे, केलेली विकास कामं, रखडलेल्या विकास कामांमुळे तुम्ही मोहिते पाटलांच्या पाठीशी जाणार, केलेल्या विकास कामांमुळे रणजितभाई शिंदेंना साथ देणार की अभिजित पाटलांनी अर्थचक्र चांगल्या पद्धतीने गतिमान केलं या भागाचं म्हणून त्यांना साथ देणार, नक्की भूमिका काय आहे?
रखडलेल्या विकास कामामुळं आम्ही मोहिते पाटलांच्या पाठीमागे जाणार आहे. सध्या महत्वाचा विषय हे आहे. आणि दुसरी गोष्ट, अर्थचक्र अभिजित पाटलांनी चांगलं केलं, पण ही इलेक्शन कारखान्याचं नाही की बाबा दर जाहीर केला, ही कारखान्याचं इलेक्शन नाही, दराच्या बाबतीत मत मागायचा ही विषय वेगळा आहे.
2019च्या निवडणुकीमध्ये संजय कोकाटे हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून मैदानात होते. यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक आहेत. तेही या भागात चाचपणी करताना दिसून येत आहेत. तर ती उमेदवार म्हणून त्यांनी 2019ला तुमच्या समोर आले होते, त्यानंतर कधी इथल्या समस्या जाणून घेण्याकरता कधीच भेट दिली नाही.
नाही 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 संजय कोकाटे दावेदार होऊ शकत नाही.
आज ते उमेदवारीचे दावेदार आहेत.